पद्मशाली समाजाचे विशेष मागास प्रवर्गाच्या व विणकरांच्या विविध मागण्या व समस्या सोडवण्याबाबतचे निवेदन पद्मशाली समाज बांधवांच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना देण्यात आले. यावेळी पद्मशाली समाजातील कार्यकर्ते श्रीनिवास बोज्जा, गणेश विद्ये, अमित बुरा, रवी दंडी, ज्ञानेश्वर मंगलारप, तिरमलेश पासकंटी, ॲडव्होकेट राजू गाली, विनोद बोगा, पुरुषोत्तम बुरा, प्रणित अनमल, श्रीनिवास बुरगुल, अमित बिल्ला, रितेश अनमल आदी उपस्थित होते. विशेष मागास प्रवर्गाचा सदर निवेदन Maharashtra तील पद्मशाली समाज बांधव दिनांक 5 मार्च 2025 पासून पुणे येथे समाज कल्याण विभागासमोर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पुणे येथे साखळी उपोषण व धरणे आंदोलन करीत असून त्यास अहिल्यानगर येथील पद्मशाली समाजाचा जाहीर पाठिंबा देण्याकरिता निवेदन दिले असून पद्मशाली समाजाच्या वतीने समाजातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय, अभियांत्रिकी व इतर उच्च शिक्षणात विशेष मागास प्रवर्गासाठी 2% स्वतंत्र आरक्षण 2025च्या सत्रापासून लागू करावे. विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात 10 आश्रमशाळा सुरू करणे. विशेष मागास प्रवर्गासाठी 2% राजकीय आरक्षण चालू करावे. तसेच विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र त्वरित देण्यात यावे. विशेष मागास प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना राज्य शासनाच्या योजनांसाठी ABC व केंद्र शासनाच्या योजनांसाठी OBC प्रमाणपत्र देण्यात यावे. विशेष मागास प्रवर्गासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ व विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृहे सुरू करावे. ABC कर्मचाऱ्यांना शासकीय व निमशासकीय सेवेत पदोन्नती देण्यात यावी. विणकरांचे प्रश्न सोडविण्यासाठी विणकर आर्थिक महामंडळावर विणकरांची नियुक्ती करून त्वरित काम सुरू करावे. वरीलप्रमाणे मागण्या मान्य न झाल्यास व समस्या न सुटल्यास अहिल्यानगर येथील पद्मशाली समाज बांधवांना आमरण उपोषण करणे भाग पडेल, असा इशारा पद्मशाली समाजातील समाज बांधवांच्या वतीने देण्यात आलाय.
येत्या 5 मार्च रोजी संपूर्ण Maharashtra तील पद्मशाली समाजाच्या वतीनं पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पद्मशाली समाजासाठी 2% आरक्षणमध्ये शासकीय, शैक्षणिक, वैद्यकीय, इंजिनिअरिंग कॉलेज या प्रवेशासाठी स्वतंत्र 2% आरक्षण मिळावं आणि तसंच विणकर मंडळीसाठी विणकर महामंडळ स्थापन करावं, तसंच SBC महामंडळ स्थापन करावं, अशा अनेक मागण्या समाजाच्या वतीनं मागणी शासनाकडे करण्यासाठी उपोषण, साखळी उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होत आहे. त्यासाठी आम्ही अहिल्यानगर येथील पद्मशाली समाजाच्या वतीनं माननीय निवासी जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिले असून त्यांना आम्ही कळवलंय की बाबा आम्ही जे पद्मशाली समाजासाठी जे आरक्षण, जे आमच्या मागण्या आहेत, या मागण्या आपण शासनाला कळवावेत व त्याप्रमाणे त्यांनी मान्यही केलं की बाबा आम्ही तुमच्या निवेदनानुसार Maharashtra शासनास जरूर कळवू. तर मी या ठिकाणी आवाहन करतो की उद्या भविष्यामध्ये जर हे उपोषण जर वाढलं तर नगरमधील सर्व समाजाने एकत्र येऊन या पद्मशाली समाजाच्या शैक्षणिक, राजकीय, आर्थिक, व्यावसायिक वृद्धीसाठी आणि आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना शैक्षणिक सवलती मिळण्यासाठी जर आपल्याला भविष्यात उपोषण करण्याची जर वेळ आली तर जरूर आपण या उपोषणामध्ये सहभागी व्हावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.